मी लातूरून खास बीडला आलतो खजाना विहीर पाहण्यासाठी. या खजाना विहिरीचा नेमका इतिहास काय आहे तर सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघ भाऊ, आज सगळ्यात पहिल्यांदा आपण आलो होतो बीडमध्ये. बीडमध्ये जाऊन आपल्याला सुभाष रोडला जाऊन शॉपिंग करायची होती. मग तिथे जाऊन आपण बॅग वगैरे सगळं घेऊन टाकलं. तेवढ्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पोलीस ऑफिसर दिसले. मग काय त्यांना जाऊन आपण दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. दिवाळी असताना देखील यांची ड्युटी चालू असते, आपल्याला खरंच पाहून भारी वाटलं. मग तिथे जाऊन आपण त्यांना शुभेच्छा वगैरे देऊन ते झाल्यानंतर आपल्याला जायचं होतं फायनली आपल्या गावाकडे. पण गावाकडे जायचं ते आपण निघालतो आपल्या बीडमधल्या खजाना विहिरीकडे जाण्यासाठी. खजाना विहिरीकडे जायचं असले आपल्याला बायपास पासून आपल्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आपल्या रॉंग साईडने गेल्यानंतर या ठिकाणी आपण रस्ता भेटतो. ही विहीर खूप प्राचीन काळामधली असून या ठिकाणी त्याच्या खाली 4-4 किलोमीटर पर्यंत पसरले आहे, ज्यामुळे की या विहिरीमध्ये खूप पाणी राहते. ही विहीर बनवण्यासाठी त्या काळातल्या राजा महाराजांचे पूर्ण खजिना उडून गेला, त्यामुळे त्या विहीरला खजाना विहीर असे देखील या ठिकाणी म्हणले जाते. असो की पावसाळा, किती जरी कडक उन्हाळा पडला तरी या ठिकाणचं पाणी कधीच आटत नाही, कारण या ठिकाणी ही विहीर बनवली तशा प्रकारे आहे. ते झाल्यानंतर आपण थोड्याच वेळामध्ये गाडीला चावी लावून पोहोचतो आपल्या पालीच्या डॅम. तुम्ही बीडच्या साईडला जाता तुम्हाला डावीकडे साईडला दिसेल, तेच म्हणजे आपलं बिंदुसरा डॅम. तुम्ही हा कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय, कोणत्या गावातून पाहताय ते कमेंटमध्ये लवकर सांगा. तुमच्या गावातले एकदम भारी असं स्थळ बी कमेंट करून टाका.
जैसे तितली.